मूलाधार चक्राला आपण रेकी देत आहोत. लम मूलाधार चक्रामधला प्रत्येक अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. पृथ्वी तत्वरूपी या पवित्र धरणी मातेचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. खूप आभार मानायचे पृथ्वी ग्रहाचे. सावकाश दोन्ही हात स्वाधिष्ठान चक्रावर ठेवायचे. जलतत्वाशी संबंधित, त्याचबरोबर चंद्रतत्व, इडा नाडी, चंद्रनाडीशी संबंधित असलेले स्वाधिष्ठान चक्र आपल्या सगळ्या गुणधर्मांना वाव मिळत आहे. पौर्णिमेच्या सुंदर चंद्राचे खूप आभार मानायचे, ज्याद्वारे आपल्या शरीराला शीतलता मिळत आहे. शरीर शुद्धीकरणाची प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. आधिदेवता ब्रह्मदेव, वरुण देवता यांचे खूप आभार मानायचे. पवित्र नद्यांचे खूप आभार मानायचे. वमद्वारे वम वम वम. पवित्र नद्यांचे, जलतत्वाचे, चंद्रग्रहाचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. स्वाधिष्ठान चक्रामधला प्रत्येक अवयव अतिशय उत्तमरित्या काम करत आहे. सावकाश दोन्ही हात मणिपूर चक्रावर ठेवायचे. अग्नितत्व, सूर्यतत्व, पिंगळा नाडीचे खूप आभार मानायचे. सूर्यग्रहाला आज्ञाचक्रातनं बघण्याचा प्रयत्न करा. डोकं टेकून सूर्यनारायणांना मह मनापासून नमस्कार. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. या चक्राची अधिदेवता श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मी यांना साष्टांग प्रणिपात. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. बीजाक्षर रमद्वारे रम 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 अग्नितत्व अगदी व्यवस्थित काम करत आहे. त्याद्वारे आपला अन्नमय कोश अगदी व्यवस्थित काम करत आहे. सक्षम अन्नमय कोशाचे खूप आभार मानायचे. आता सावकाश दोन्ही हात छातीच्या मध्यस्थानी ठेवा. वायुतत्वाची देवता, शिवशक्तीचे उग्र स्वरूप श्री हनुमानजी यांना आज्ञाचक्रातनं बघायचे. त्यांना डोकं टेकवून मनापासून नमस्कार. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. बीजाक्षर यमद्वारे शरीरातला प्रत्येक वायू अगदी व्यवस्थित काम करत आहे. प्रत्येक क्षणाला आपल्या सक्षम हृदयाचे, प्रत्येक श्वासाचे, प्राणवायूचे खूप आभार मानायचे यमद्वारे. यम यम यम. रक्तशुद्धीकरणाचे कार्य अगदी व्यवस्थित सुरू आहे. हनुमानजींचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहे. सावकाश विशुद्ध चक्रावर हात ठेवा. आकाश तत्वरूपी बुद्धीच्या देवतेला देवी सरस्वतींना आज्ञाचक्रातनं बघायचंय. डोकं टेकवून त्यांना मनापासून नमस्कार. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे बीजाक्षर हमद्वारे. हम हम हम. ह्या पवित्र मनुष्य योनीचे आपण कल्याण करत आहोत. सगळ्या दैवी शक्तींचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. सावकाश आज्ञाचक्रावर हात ठेवा. सगळ्या रेकी गुरूंना बघण्याचा प्रयत्न करा. सगळ्या रेकी गुरूंचे खूप आभार. दत्तगुरु माऊली, श्रीपाद श्रीवल्लभ, श्री स्वामी समर्थ, श्री साईबाबा, गजानन महाराज, नरसिंह सरस्वती महाराज, सगळ्यांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहे. सगळ्यांना डोकं टेकवून साष्टांग प्रणिपात. या पवित्र आत्म्याद्वारे परमतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. खूप आभार मानायचे पवित्र आत्म्याचे ओमद्वारे.
इथला प्रत्येक अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रावर ठेवायचे. परमतत्वाशी, शिवतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. ब्रह्मांडीय सगळ्या शक्तींचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. खूप आभार मानायचे परमतत्वाचे ओमद्वारे. या ब्रह्मांडीय वैश्विक शक्तीचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहे. या पवित्र मनुष्य योनीचे कल्याण होत आहे. चंद्रतत्व, सूर्यतत्व यांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. त्याद्वारे आपली sushumna Nadi जागृत झालेली आहे. कुंडलिनी जागृतीकडे आपला प्रवास सुरू झालेला आहे. खूप आभार मानायचे आपल्या स्वतःचे. दोन्ही हात समोर ठेवायचे.
बारा बारा नंबर आज्ञाचक्रामधनं बघण्याचा प्रयत्न करा. एक नंबर सूर्यग्रहाशी संबंधित, सूर्यतत्वाशी संबंधित आणि दोन नंबर चंद्रग्रहाशी, चंद्रतत्वाशी संबंधित. या दोन्ही ग्रहांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहे. या ब्रह्मांडीय वैश्विक शक्तीशी आपण एकरूप होत आहोत. या ब्रह्मांडातल्या सगळ्या दैवी शक्तींचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहे. त्याद्वारे या पवित्र मनुष्य योनीचे कल्याण होत आहे. आपण खूप सक्षम झालेलो आहोत शरीराने, मनाने, भावनेने. या दैवी शक्तीचे, मंगलकारी शक्तीचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहे. या ब्रह्मांडीय वैश्विक शक्तीचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहे. या ब्रह्मांडीय वैश्विक शक्तीचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहे. या ब्रह्मांडीय वैश्विक शक्तीचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहे. या ब्रह्मांडीय वैश्विक शक्तीचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहे. या ब्रह्मांडीय वैश्विक शक्तीचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहे. या ब्रह्मांडीय वैश्विक शक्तीचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहे. या ब्रह्मांडीय वैश्विक शक्तीचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहे. या ब्रह्मांडीय वैश्विक शक्तीचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहे. या ब्रह्मांडीय वैश्विक शक्तीचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहे. या ब्रह्मांडीय वैश्विक शक्तीचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहे. या ब्रह्मांडीय वैश्विक शक्तीचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहे. खूप आभार मानायचे सूर्यग्रहाचे, चंद्रग्रहाचे. बघा, चंद्रग्रह, चंद्रनाडी, डाव्या बाजूची नाकपुडी, उजवी नाकपुडी बंद करायची आहे. डावीनी श्वास घ्या, डावीनी श्वास सोडा. बारा वेळा ही क्रिया करायची आहे. चंद्रनाडी आपल्या मनाशी संबंधित. या क्षणाला आपण आत्ता खूप शांत आहोत. आपले मन अतिशय शांत आहे. या शांत मनामध्ये फक्त चांगले विचार आपल्या आतमध्ये येत आहेत. आपल्याद्वारे सगळ्यांच्या कल्याणाचा विचार आपला दृढ झालेला आहे.
पौर्णिमेच्या सुंदर चंद्राचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. या युनिव्हर्समध्ये असलेली सगळ्यात मोठी शक्ती चंद्रग्रहाची शक्ती, त्यांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला या क्षणाला प्राप्त झालेले आहेत. आता डावी नाकपुडी बंद करायची आहे. उजवीने श्वास घ्या आणि उजवीने श्वास सोडा. बारा वेळा ही क्रिया करायची आहे. आज्ञाचक्रामधनं सूर्यग्रहाला बघण्याचा प्रयत्न करायचा आहे. सूर्यग्रह, पिंगळा नाडी, उजव्या बाजूची नाकपुडी आपली ॲक्टिवेट झालेली आहे. मणिपूर चक्राशी संबंधित असलेली सूर्य नाडी, मणिपूर चक्र अतिशय उत्तमरित्या काम करत आहे. अतिशय विचारपूर्वक आपण अन्न ग्रहण करत आहोत. खूप आभार मानायचे सूर्यग्रहाचे प्रत्येक क्षणाला. सूर्यग्रहाची कारक देवता श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मी, ज्यांच्या कृपा आशीर्वादामुळे आपल्याला ह्या आयुष्यामध्ये यश, कीर्ती, समाधान, ऐश्वर प्राप्त झालेले आहे. खूप आभार मानायचे या दोन्ही देवतांचे प्रत्येक क्षणाला. या क्षणाला सगळ्या दैवी शक्तींचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. त्याद्वारे आपली तीक्ष्ण बुद्धिमत्ता अगदी व्यवस्थित काम करत आहे. आपल्या बुद्धीशी संबंधित असलेले सूर्यतत्व, सूर्याप्रमाणे आपल्या बुद्धीला तेज निर्माण झालेले आहे. फक्त चांगलेच विचार आपल्या मेंदूमध्ये येत आहेत. आपल्याद्वारे प्रत्येकाच्या कल्याणाचा विचार आपण करत आहोत. आपल्या विज्ञानमय कोश अगदी व्यवस्थित काम करत आहे. खूप आभार मानायचे सूर्य तत्वाचे प्रत्येक क्षणाला.
आता पूर्ण लक्ष आपल्या पाठीच्या कण्याकडे घेऊन यायचंय. पाठीच्या कण्याच्या आतमध्ये आहे sushumna Nadi, जिच्यावर आहेत सक्षम सातही चक्र. ही सक्षम सातही चक्र अगदी व्यवस्थित काम करत आहे. sushumna Nadi आपली जागृत झालेली आहे. सूक्ष्म हालचाली आपल्या सुषुम्ना नाडीमध्ये होत आहेत. खूप आभार मानायचे सुषुम्ना नाडीचे बीजाक्षर ओमद्वारे. खोल श्वास घ्या, श्वासाला रोखायचे आणि मग ओमचं उच्चारण करायचे बारा वेळा. अ ओम द्राम दत्तात्रेयाय नमः. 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 ओम द्राम दत्तात्रेयाय नमः.
ओम द्राम दत्तात्रेयाय नमः. ओम द्राम दत्तात्रेयाय नमः. ओम द्राम दत्तात्रेयाय नमः. ओम द्राम दत्तात्रेयाय नमः. ओम द्राम दत्तात्रेयाय नमः. ओम द्राम दत्तात्रेयाय नमः. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. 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 श्री स्वामी समर्थ. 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 श्री महालक्ष्मी नमो नमः. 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 ओम सूर्याय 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 नमः.
ओम सूर्याय नमः. ओम सोम सोमाय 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 नमः. या वैश्विक ब्रह्मांडीय दैवी मंगलकारी कल्याणकारी शक्तीचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळालेले आहेत. प्रत्येक क्षणाला या दैवी शक्तीचे खूप आभार. त्याद्वारे आपले सक्षम सातही चक्र अगदी व्यवस्थित काम करत आहे. आपल्या स्वतःचे आणि इतरांचे कल्याण होत आहे. प्रत्येक क्षणाला या दैवी शक्तीचे खूप आभार. angel नंबर बारा बाराचे खूप खूप आभार. सगळ्या एंजल्सचे खूप खूप आभार. अवधूत चिंतनम Shri Gurudev Dutt. दत्तगुरु माऊलींची कृपा सगळ्यांवर आहे आणि सगळ्यांचे कल्याण होत आहे. या क्षणाचे खूप आभार. तुमच्या सगळ्यांचे खूप आभार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आता तुमची जी काही इच्छा असेल.